शिर्डी शहरातील कालिकानगर या उपनगरात असणाऱ्या SS fibre या कंपनीस मंगळवारी 19 ऑगस्ट रोजी लागलेल्या भीषण आगीत मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. आग मोठ्या प्रमाणावर भडकताच कारखान्यालगत लोकवस्ती असल्याने आणि कारखाना नागरी वसाहतीत असल्याने घटनेची माहिती मिळताच तात्काळ साईबाबा संस्थान आणि राहता नगर परिषद आणि शिर्डी नगर परिषद अग्निशमन दलाने तात्काळ घटनास्थळी जात आग विझवण्यात यश मिळवले. या कारखान्यात फायबर दरवाजे आणि इतर साहित्य तयार करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर मशिनरी आणि केमिकल असल्यामुळे आगीचा मोठा भडका उडाला होता आणि या घटनेत कोणत्याही प्रकारे जीवितहानी झाली नसली तरी किमान 80 ते 90 लाख रुपयांचं नुकसान झाल्याचा अंदाज कारखान्याचे मालक नवनाथ जाधव यांनी म्हटलेला आहे. अतिशय प्रामाणिक आणि कष्टाळू असलेले या जाधव परिवाराने अल्पावधीतच या व्यवसायाच्या माध्यमातून जिद्द आणि सचोटीने मोठे यश मिळवले होते. मात्र आगीच्या दुर्घटनेत लाखो रुपयांचे नुकसान झाल्यामुळे या कुटुंबावर मोठे संकट ओढवले आहे. सदरची आग ही शॉर्ट सर्किटने लागली असावी असा संशय जाधव यांनी व्यक्त केला आहे. आग विझवण्यासाठी स्थानिक ग्रामस्थ यांनी मोठ्या प्रमाणावर प्रयत्न केला. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.